आणि लढत चालू झाली. भव्य आणि दिव्य मैदानाचा गट क्रमांक 28 पळतो आहे आणि ज्या 28 मध्ये भारत आणि सुंदर पळतो आहे. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत आहे. हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं कधीही काही घडू शकतं. सुंदर आणि अतिशय सुंदर लढत झाली.
काटाकीर लढत झाली. गजानन बोडरे सोनगाव यांच्याकडे बापू सोळ यांना या ठिकाणी 100 रुपये बक्षीस आले.
त्यांच्याकडनंच घ्यायचंय बापू ड्रायव्हर.
29 सोडा बापू, 29 सोडा.
बापू 29 सोडा. मग काय बघितलं हो प्रेक्षक हो, सगळे स्क्रीन कडे गेलाय. <laughs>